हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण बी एम एसचा Cutoff घसरणार की नाही, कमी होणार की नाही याबद्दल चर्चा करणार आहोत. सो सर्वात आधी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला counseling किंवा चॉईस फिलिंग घ्यायची असेल तर त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. सो आता मी तुमच्यासमोर काही असे पॉईंट सांगणार आहेत ज्यांनी आपल्याला असं समजेल की यावर्षी बी एम एसचा Cutoff हा कमी होईल. कसं ते बघूया. सो बघा, सर्वात फर्स्ट आहे बघा आपली मेरिट लिस्ट ऑफ महाराष्ट्र, बरोबर. आता यावर्षी विद्यार्थ्यांनी जास्त विद्यार्थ्यांनी नीट दिली होती, बरोबर. सो त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये किती जणांनी रजिस्ट्रेशन केलं होतं, कशासाठी, तर काउन्सिलिंगसाठी. तर त्याच्या आकड्यानुसार सुद्धा आपली सीट ही अवलंबून असते. कशी, मागच्या वर्षी त्रेपन्न किंवा पंचावन्न हजार विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट केलं होतं, बरोबर. बट यावर्षी साठ हजार प्लस विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. म्हणजे काय, तर विद्यार्थी संख्याही वाढलेली आहे, बरोबर. पण त्यातल्या त्यात आपली कॅटेगरी आणि आपला कॅटेगरी रँक आणि आपला एस एम एल रँक हा मॅटर करतो. ओके, सो ज्यांचा ज्यांचा एस एम एल रँक हा cutoff S M L रँकच्या आत असेल त्यांना यावर्षी कॉलेज तर मिळणारच आहे, बरोबर. पण ज्यांचा एस एम एल रँक हा थोडाफार कमी जास्त असू शकतो त्यांनासुद्धा मिळण्याचे चान्सेस आहेत. ते कसे बघा, टोटल सीट्स, आता महाराष्ट्रामध्ये किती सीट्स आहेत त्यावरून सुद्धा तुमचा Cutoff हा ठरतो, बरोबर. आता यावर्षी बघा एम बी बी एसमध्ये एक गव्हर्नमेंटचं अहिल्यानगर आणि सी एस एम एस एसचं प्रायव्हेट कॉलेज हे घेण्याची शक्यता तिथे जास्त आहे, बरोबर. ते कॅप राऊंड टूमध्ये येऊ शकतं. तर जे डेंटल कॉलेज आहे जळगावचं सुद्धा ते सुद्धा येऊ शकतं. सो आपल्याला याच्यावरून असं समजेल की सीट्स ज्या आहेत M B B S B D एसच्या त्या डेफिनेटली वाढणार आहेत. म्हणजे काय, तर ज्यांना M B B S B D S मिळू शकतं तर ते त्याच्यामध्ये ॲडमिशन घेतील, पण ज्यांना बी एम एस घ्यायचं असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा मग खालचा जो स्कोअर जो रँक आहे तर तो वरती जाऊ शकतो, कळालं. आणि मेन म्हणजे न्यू कॉलेजेस, आता मग तसेच जे न्यू कॉलेजेस आपल्या बी एम एसमध्ये सुद्धा येऊ शकतात. बी एम एस असू द्या, बी एच एम एस असू द्या, सर्व कॅटेगरीच्या कोर्समध्ये तिथे आपले न्यू कॉलेजेस येण्याची दाट शक्यता आहे. सो that's आपले सीट्स वाढतील आणि कट ऑफसुद्धा हा कमी होईल, बरोबर. Then नंतर म्हणजे counseling प्रोसेस. आता कसं असतं, cap round one M B B S झालं आहे, बरोबर. सो त्यामध्ये बऱ्याच स्टुडंटना एम बी बी एस मिळालं आहे, सेमी प्रायव्हेट, बी डी एससुद्धा सेमी प्रायव्हेट, बरोबर. पण आता काय, जेव्हा आपली B M S B H M एसची जी एस एम एल लिस्ट येणार आहे, बरोबर, आता नवीन एस एम एल लिस्ट येणार आहे, सो त्याच्यामध्ये असं असू शकतं की ज्यांना M B B S B D एसमध्ये सीट्स मिळाले, ज्यांनी कन्फर्म केले आहे, तर ते या लिस्टमध्ये त्यांचं नाव हे नसू शकतं. सो त्याच्यामुळे आपला जो एस एम एल रँक आहे तो काही प्रमाणात वरती जाण्याची शक्यता आहे. म्हणजे आपले B M S, M B B S, B B H M S, B U M S असू द्या, बी पी टी एच असू द्या, त्याचे जे सीट मिळण्याचे जे चान्सेस आहेत, ओके, तर ते सुद्धा जास्त वाढते, राईट. सो that's why आपला जो कट ऑफ आहे तो कमी होऊ शकतो, ठीक आहे. आणि यावर्षी पेपर टफ अस असल्यामुळे मार्क्स हे कमी आले सर्वांना, बरोबर. So but it's depend upon आपला रँक काय आहे, ऑल इंडिया रँक आणि S M L rank, right. So आता जे ज्यांना ज्यांना ज्यांनी जे जे स्टुडंट रजिस्ट्रेशन केले आहेत, ओके, ज्यांना कॉलेज मिळालं आहे, ज्यांनी ज्यांनी रे रिटेन्शन फॉर्म भरला आहे, तर त्यांची सीट फिक्स झाली आहे. मग आता बाकीच्या उरलेल्या सीटमध्ये आपलं कॉम्पिटिशन असणार आहे, बरोबर. पण अजून काय एक फायदा असा असतो की बघा, आता ज्यांचे रँक हे खूप वरती असतात, जसं की rank one two three four, okay, so ते विद्यार्थी जर महाराष्ट्रातले असले, सो ते काय करतात, महाराष्ट्राचं सुद्धा रजिस्ट्रेशन करतात आणि ऑल इंडियाचं सुद्धा करतात. म्हणजे ज्यांना AIIMSसुद्धा मिळतं आणि महाराष्ट्रामधलं पण एखादं सीट त्यांना मिळू शकतं, बरोबर. सो आता त्यांना AIIMS मिळाला तर ते महाराष्ट्राचं counseling सोडून ते तिथे ॲडमिशन घेतील, राईट. सो मग त्याच्यामुळे ती जी महाराष्ट्रातली सीट आहे तर ती आपल्यासाठी एक व्हॅकंट होऊन जाणार. सो that's why त्या हिशोबाने सुद्धा आपलं जो रँक आहे तो वाढेल आणि जे आपले जे सीट मिळण्याचे जे चान्सेस आहेत ते सुद्धा वाढणार, बरोबर. सो आता तुम्ही बघितलं असेल कर्नाटकाचं सुद्धा कॅप वनचा आला रिझल्ट, सो त्याच्यामध्ये देखील कट ऑफ हा खूप कमी गेलेला आहे, right, B M S, B H M S, B U M एसचा, right. So तो फारच कमी गेलेला आहे, ओके, तो प्रत्येक वर्षी कमी जातो ॲज कम्पेअर टू महाराष्ट्र. पण यावर्षी महाराष्ट्रातसुद्धा थोडाफार हा मागच्या वर्षीपेक्षा कमी येण्याचे चान्सेस हे जास्त आहेत, ओके. सो कारण बरेच स्टुडंट्स काय करतात, ज्यांना मिडलमध्ये मार्क्स असतात, ओके, एम बी बी एस आणि बी एम एसच्या, सो ते रिपीट करायला जातात. काही फ्रेशर्स असतात, सो ते नक्कीच तिथे रिपीट करायला जातात ज्यांना कट ऑफच्या खाली मार्क्स असतात, राईट. सो that's why आपले जे चान्सेस आहेत मग ते एकदम वाढून जातो. सो हे जे क्रायटेरियाज असतात, सो यावर डिपेंड असतं की आपल्याला सीट मिळेल की नाही. पण एक मेन गोष्ट असते ती म्हणजे काउन्सिलिंगची, okay. So cap round one two three. आता बघा, मागच्या वर्षी टोटल कॅप थ्री असतात आपले, first three round, okay, cap one, cap two, cap three Ayush काउन्सिलिंगचे महाराष्ट्रातले, प्लस ॲडिशनल जे स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड होतात, तर ते स्ट्रे व्हॅकन्सी टोटल नऊ राऊंड झाले होते. म्हणजे काय आपण म्हणू शकतो याच्यामध्ये की बघा, टोटल थ्री राऊंड कॅपचे प्लस नऊ राऊंड स्ट्रे व्हॅकन्सीचे, म्हणजे असे टोटल बारा राऊंड्स हे मागच्या वर्षी आयुषचे झालेले होते स्टेटसाठी, महाराष्ट्र स्टेटसाठी, राईट. म्हणजे काय तर तिथे कट ऑफ हा कमी गेलेला होता आपल्याला दिसून येतो. मागच्या वर्षी बुलढाण्याचं कॉलेज हे स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडमध्ये आलं होतं, म्हणून त्याचा कट ऑफ हा सर्वात कमी होता मागच्या वर्षी. सो बेसिकली जर या वर्षीसुद्धा असे काही कॉलेजेस आलेत लास्ट राऊंडमध्ये म्हणू द्या किंवा कॅपमध्ये cap one, cap two, cap थ्रीमध्ये देखील, सो that's why आपले जे सीट्स आहेत ते वाढतील आणि तसंच आपला जो कट ऑफ आहे तो कमी होईल. सो बेसिक पॉईंट काय आहे, जी आपली counseling प्रोसेस असते त्याच्यामध्ये जी आपली चॉईस फिलिंग असते, ओके, सो ती जी आहे ती आपली एकदम ॲक्युरेट पाहिजे. ओके, सो त्याच्यासाठी आपल्याला प्रत्येक कॉलेजचं स्टडी करून बरोबर ती लिस्ट बनवायची आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला तुम्ही वाटलंच तर प्रत्येक कॉलेजला व्हिजिट करू शकतात किंवा तुमच्या हिशोबाने ती लिस्ट बनवू शकतात, त्यात ती टोटल तुमची जबाबदारी असते. ओके, सो एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, तर तेच की आपले जे राऊंड्स आहेत ते वाढू शकतात आणि ते डिपेंड करतात सीट्सवरून. बेसिकली जितक्या जितक्या सीट्स ह्या सुटत जातात, ठीक आहे, तितके तितके राऊंड्स हे होत जातात. आता इतके राऊंड का झाले असणार, कारण काही विद्यार्थ्यांनी तिथे त्यांना कॉलेज अलॉट होऊनसुद्धा त्यांनी सीट ती सोडलेली असेल, ते रिपीटला गेले असतील किंवा त्यांना अपग्रेडेशनसाठी नवीन कॉलेज मिळालं असेल, राईट. सो that's why तिथे एवढे राऊंड झालेले होते मागच्या वर्षी. सो यावर्षी देखील अंदाज एक लावू शकतो की आपल्याला तेवढे राऊंडचे चान्सेस आहेत, पण ज्यांना ज्यांना आता कमी क मार्क्स पडले आहे, ज्यांना एकदम बाउंड्रीवर आहे, सो त्यांची जी चॉईस फिलिंग आहे ती तिथे महत्त्वाची राहणार आहे, त्याच्यावरूनच तुम्हाला तिथे सीट मिळणार आहे. बाकी याच्यामध्ये दुसरं कोणताही फॅक्टर तिथे उपयोगी नसणार आहे. तुमची चॉईस फिलिंग हाच एक महत्त्वाचा तुमच्यासाठी ठरणार आहे की तुम्हाला सीट मिळेल का नाही. ओके, सो त्याच्यासाठी इथे तुम्हाला जर चॉईस फिलिंग करायची असेल किंवा counseling करायची असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, ठीक आहे, नंबरवर, तर तुम्हाला मी प्रॉपर गायडन्सने एकदम ट्रान्सपरंट पद्धतीने तुम्हाला मी चॉईस फिलिंग करून देईन. एका राऊंडची नऊशे नव्याण्णवमध्येच आहे, ठीक आहे, काही हरकत नाही आहे. तुम्हाला तिथे प्रत्येक याच्याचा तुम्हाला गाईड मिळेल आणि तुम्हाला कोणते कॉलेज अलॉट होऊ शकतात हे सुद्धा तुम्हाला लिस्ट मिळून जाईल. ठीक आहे, सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि याच्यानंतर तुम्हाला जे काही अपडेट्स येणार आहेत सी ई टी सेल संदर्भात तर त्याच्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला प्रेस करू शकता. ठीक आहे, अजून व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, आणि इथे जे व्हिडिओ असतात ते तुम्ही एकदा रेफर करा. ठीक आहे, thank you.